हाय मित्रांनो, आज छोट्याशा ब्लॉगमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. तर मित्रांनो, आज मी आलोय कुठे? तर मित्रांनो, आज मी आलोय माळ्यामध्ये, मामाच्या माळ्यामध्ये. आम्ही आज मामभाषेच आहे. तर हे बघा, पूर्ण अंधार आहे सगळीकडे. आम्ही आज दोघंच आहे माळ्यामध्ये. तर आज मी माळ्यामध्ये व्हिडिओ शूट करतोय संध्याकाळी. तर मित्रांनो, आता आम्ही काय करणार आहे जेवणासाठी? आता आम्ही स्वयंपाक करणार आहे. तर आम्ही स्वयंपाक कसा करतो, हा vlog कसा होतो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला ते सबस्क्राईब करून घ्या. तर व्हिडिओ नंतर आम्ही आता खिचडी भात बनवतोय. हे बघा, आपण आता हे तांदूळ नेसून घेतले आणि आता आपण खिचडी भात बनवणार आहे. कारण आता शॉर्टकट एकमेव खिचडी भात आहे, कारण चपात्या मला पण येत नाही. ते बघा मित्रांनो, आम्ही आता चकल्या तळल्यात खायला. तर मित्रांनो, आम्ही आता टाइमपाससाठी चकल्या तळल्यात, तर तळायचं काम चालू आहे मामाचा. तर आता मी आलोय बाहेर कांदे घ्यायला. तर आता आपण खिचडी भात मस्तपैकी बनवणार आहे. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करून घ्या. आणि आपण आता खिचडीमध्ये टाकण्यासाठी 2 कांदे घेतले, आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. आणि परत कांदे बटाटे जे असेल ते आपण टाकणार आहे आता. तर तुम्ही पण कधी खिचडी भात बनवला आहे का घरी कोणी नसताना? आज आम्ही दोघंच आहे, त्याच्यामुळे आम्ही चाललंय, कारण आम्ही दोघं पण शाकाहारी आहे, माळकरी आहे, त्याच्यामुळे आमचा प्रोग्राम हा मसाले भात खिचडीचाच आहे. मित्रांनो, या चकल्या खायला आम्ही चकल्या तळल्यात. खिचडी भात आता टाकायचा आहे, पण आज अगोदर आम्ही चकल्या तळल्या आहेत, त्याच्यामुळे हे बघा मित्रांनो, पूर्ण अंधार आहे, लाईट पण थोडी कमी आहे, त्याच्यामुळं व्हिडिओ शूट करायला मला नाही का इकडं बल्बासमोर यावं लागतोय, कारण साईडला थोडासा फोकस कमी आहे लाईटीचा, त्यामुळं मी आपल्या बल्बापाशी येऊन व्हिडिओ शूट करतोय, तर समजून घ्या. मित्रांनो, आपण खिचडी बनवण्यासाठी एवढं मटेरियल घेतलं आहे. शेंगदाणे, कांदा, लसूण, मसाला, मिरची, इकडं बटाटे, फ्लावर, मीठ. हे बघा, इकडे तेल टाकलं आहे. आता बघूया आपण आपली खिचडी कशी होते.
सगळ्यांनी तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, जास्तीत जास्त कमेंट करा तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली. आता आपण शेंगदाणे टाकले, मसाला टाकूया. तर आपण मसाला टाकला आता. तर आपण खिचडीमध्ये सगळं मटेरियल टाकलं आहे. हे बघा, पाणी टाकलं आहे, सगळं मटेरियल टाकलं आहे. आता आपण तांदूळ धुवून घेणार आहे आणि तांदूळ टाकणार आहे. मित्रांनो, आपण आता खिचडी टाकून दिली, तर बघू आता खिचडी कशी होते. मित्रांनो, आपली खिचडी हे बघा अशी शिजू राहिली. तर आता थोड्याच वेळात तयार होणार आहे आणि आम्ही खिचडी खाण्याचा आनंद घेणार आहे. मित्रांनो, खिचडी पहा कशी झाली. हे बघा. आता आम्ही जेवायला बसलो आहे.
Quit India movement.
नाही मित्रांनो, हे जेवायला आम्ही आता जेवायला बसलो. खिचडी झाली अशा प्रकारे खिचडी. तर मित्रांनो, आता आमचे जेवण झाले. तर आता व्हिडिओ स्टॉप करण्याची वेळ झाली. आता वाजले रात्रीचे 10. तर मित्रांनो, आपले चॅनल तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि जास्तीत जास्त कमेंट करा. आणि भेटूया आपण आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.